Ambegaon तालुक्यातील महाळुंगे पडवळ या छोट्याशा गावात शिक्षण घेत असलेल्या इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी तनिष्का किशोर डोके हिने मलेशियात आपल्या बुद्धिमत्तेचा डंका वाजवला असून अबॅकस इंटरनॅशनल ऑलिम्पिक परीक्षेमध्ये तिने ग्रुप डी गटात तिसरा क्रमांक पटकवला आहे. 27 देशांमध्ये तिसरा क्रमांक पटकवल्याने तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळख असलेल्या महाळुंगे पडवळ गावातून अगदी लहान वयातच धनिष्काने मिळवलेल्या यशाबद्दल तिच्या कुटुंबियांना, गावकऱ्यांना खूप आनंद झाला आहे. धनिष्काच्या आई वडील देखील उच्च शिक्षित असून आईचे नाव वैशाली किशोर डोके, वडिलांचे नाव किशोर खंडू डोके हे आहे. ते गावी शेती करतात. तनिष्काच्या आईचे शिक्षण BSc पदवीधर असून त्या गावातील शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष आहेत, तर वडिलांचे शिक्षण BA पदवीधर असून ते शेती करतात. आंबेगाव तालुका देखरेख संघ विविध विकास कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहतात. ते एक प्रगतशील शेतकरी असून आपल्या शेतात कांदा, आले या पिकांचे उच्च उत्पादन घेत असतात. त्यांची मुलगी त्या धनिष्का हिने लहान वयातच मिळवलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत असून भविष्यात
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.